भारताच्या वैभवशाली भूमीवर अनेक वेळा परकीय आक्रमण झाली. या निर्दयी आक्रमणकार्यांनी अनेकदा भारताच्या भूमीवरच नव्हे तर भारताच्या वैभवशाली संस्कृतीवर आणि महान सनातन परंपरेवर आघात करण्याचा प्रयत्न केला. भारतीयांच्या श्रद्धेवर आघात करण्याच्या उद्देशानं धार्मिक संस्था नष्ट करण्यात आल्या. बाबर नावाच्या लुटारूनं अफाट संपत्ती लुटण्याच्या उद्देशानं भारतावर आक्रमण केलं. आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी या लुटारूनं मोठ्या प्रमाणावर मशिदी बांधण्यास सुरुवात केली. त्यासाठी त्यानं हिंदूंचं श्रद्धास्थान असणाऱ्या मंदिरांना लक्ष्य केलं. आणि तो एवढ्यावरच थांबला नाही. बाबरचा सेनापती मीर बाकी यानं हिंदूंचं आराध्य दैवत असणाऱ्या श्रीरामांच्या जन्मभूमीवर बांधलेलं भव्य मंदिर पाडून मशीद बांधली. एका भक्ताला त्याच्या देवापासून दूर नेण्याचं महापाप त्यानं केलं. बाबरच्या या कुकर्मानंतर वर्षानुवर्ष संघर्ष सुरू होता. पण त्यानंतर 20व्या शतकात संघर्षाचं शेवटचं रणकंदन माजलं.